मी सविता कुलकर्णी, आपण मला बघताय नागपूरच्या विधान भवनातून. आणि मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो की आजचा जो विधान भवनाचा शेवटचा दिवस आहे आणि आठ तारखेपासून ते चौदा तारखेपर्यंतचं फक्त एक आठवड्याचं अधिवेशन हे रंगलं गेलं. पण या रंगलेल्या अधिवेशनामध्ये विदर्भाला काय आणि पश्चिम महाराष्ट्राला काय याचं अजूनही काही तोडगे निघालेले नाही. पण सगळे म्हणतात आहे मंत्री पण किंवा मुख्यमंत्री तुमच्या विदर्भातले आहे, तर काय त्यांनी दिलं हे तुम्हाला नक्कीच कळणार आहे. पण शेतकऱ्यांच्या ज्या आत्महत्या त्या थांबत नाही आहे. सोयाबीनला आणि कापसाला भाव काय मिळालेला याचंही काही उत्तर मिळालेलं नाही आहे. सगळ्यांचे डोळे जे आहे ते फक्त सोयाबीन, कापूस महागे आणि बेरोजगारीवरती टिपलेले होते. परंतु यावेळेस काय चित्र होतं ते काही कळलं नाही आणि शेवटच्या क्षणापर्यंत हे सगळं गुपितच ठरलेलं आहे. आणि या सात दिवसाच्या पुरवणी मागण्यांच्या अंत अंते सुद्धा म्हणजे हेही कळलं नाही पत्रकारांना की या अधिवेशनाच्या शेवट काय गाजर दाखवले विदर्भाला की काय मिळालं हे म्हणजे नक्की कळत नाही, कारण की सूप तर वाजलेलं आहे मित्रांनो. परंतु आजचा जो दिवस होता आणि आज इथे खरं सांगायचं जे या पटांगणामध्ये आपण ज्या मला पटांगणात बघताय माझ्या मागे हे चित्र आहे विधानभवनच्या ग्राउंडचं, जिथे नेहमीप्रमाणे सी एमची इथे प्रेस होत राहते आणि या ग्राउंडमध्ये प्रेस होते. परंतु आजचा जो दिवस आहे काही कारणास्तव मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे दोघे पण मुंबईला परत गेले, कारण की त्यांची मीटिंग असल्यामुळे पाच वाजता त्यांना तिथे जावं लागलं, असेही काही कारणं सम पुढे येतात आहे. आणि त्या अनुषंगाने आजची जी ही पत्रपरिषद जी शेवटच्या दिवशी चहापानावरती सी एम आणि डी सी एम हे जे जे काही प्रस्ताव आणि पुरवणी मागण्यावरती काय बोलणं झालं, काय मिळालं हे सांगूनच सुपडं वाजलं जातं. पण यंदाचं जे सुपडं वाजलं ते न सांगता सुपडं वाजलं असंही आपण गृहीत धरूया. मी सविता कुलकर्णी, नागपूर न्यूज ट्वेंटी फोर करिता विधानभवन, नागपूर, महाराष्ट्र.